पाणी नाही काय लयच पाऊस कमी पडलाय काय?
Shital Mohite Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही थोडंसं बाहेर आलेलो आहे आणि उन्हाची तीव्रता खूपच होती म्हणून इथं एक आम्हाला रसवंती गृह दिसलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, रसवंती गृहाचा आवाज आपल्याला बाहेरून लगेच कळतो. आणि मग या उन्हाळ्यामध्ये आपल्याला इतर पेय पिण्यापेक्षा ही ताज्या ऊसाचा रस पिणं अतिशय आरोग्यदायी असतं. म्हणून आम्ही इथं रस पिण्यासाठी आम्ही इथं थांबलेलो आहे. तर चार पैसे आपल्या ह्या शेतकऱ्यांना पण मिळतात आणि त्यामुळं आम्ही ऊसाचाच रस घेतलेला आहे आणि इथं आम्ही आता थांबलो आहे. तर इथलं एक सांगायची म्हणजे आम्हाला आवडलेली गोष्ट म्हणजे इथला जो ऊस होता तो खूप स्वच्छ केलेला होता. म्हणजे ते काय काय होतं आहे, ऊसावरती काळे डाग असतात किंवा पालापाचोळा वगैरे काय असतं, पण इथं त्यांनी स्वच्छ केलेलं होतं. म्हणजे एका टोकदार याच्या साहाय्यानं ना खुरप्यानं वगैरे पूर्ण साल अशी बऱ्यापैकी त्यांनी काढलेली होती ऊसाच्या वरची. आणि त्यामध्ये बर्फ वगैरे अजिबात मिक्स केलेला नव्हता. तुमच्या म्हणजे इच्छा असेल तर ते बर्फ तुम्ही वरून घेऊ शकता, पण काय काय ठिकाणी बघतो की बर्फाचे वरती गोळे ठेवले जातात आणि तिथून तो रस गाळत खाली आलेला असतो. म्हणजे निम्मा त्यात काय असतो, बर्फच असतं. तर खूप स्वच्छता इथं मला तर जाणवली. आणि आता आम्ही हा जो रस आहे तो आता घेणार आहे. तर चला आता तुम्ही पण ह्या रसाचा आस्वाद घ्या. ऊसाच्या रसामुळे आपल्याला आपल्या शरीरातील थकवा दूर होतो, तसेच आयर्नचे पण प्रमाण आपल्यामध्ये कमी असेल तर ते वाढतं आणि इतर पेयापेक्षा हे चांगलंच आरोग्याला आपल्या असतं. तर आपण हे जास्तीत जास्त हे उन्हाळ्यामध्ये ऊसाच्या रसाचाच आपण सेवन केलं पाहिजे असं मला तरी वाटते. तर चला या.
मुलाला तिथे चौथा ॲडमिशन.
या रस घ्यायला या.
बर्फ घालाय पाहिजे. रागाला कसं येऊन बोलते तिथे. तुमचं नाव सांगा मग.
आमचं ज्ञानोबा दिनकर शेंडकर.
गाव कोणतं?
सांबळी.
मग हा व्यवसाय कधीपासून करताय तुम्ही?
आता 5-6 वर्ष झालं चालू केलं आहे.
हां, आम्हाला इथला रस आवडला. तर तुमची इथली स्वच्छता म्हणजे वरच्यावर लगेच कसं आहे, गोड म्हणलं त्याला माश्या वगैरे येतात म्हणून तुम्ही खूप काळजी घेता, होय की नाही?
नाही, घ्यावीच लागते जरा.
घ्यावी लागते. तर आम्हाला तुमचा रस आणि हे तुमचं नवनाथ रसवंती गृह दिसलं आणि इथं आम्ही म्हटलं आता घ्यावं रस, तर छान वाटलं. Thank you.
चालतं, ओके मॅडम.
तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. तर आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालेलो आहे. Thank you.